So hello everyone, कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एक न्यू व्लॉगमध्ये. सो आज आहे गुरुवार आणि आज आहे माझा पाचवा गुरुवार. स्वामींचे जे मी अकरा गुरुवारची सेवा करते त्याच्यातून आज आहे माझा पाचवा गुरुवार. सो आता मस्त आवरलं वगैरे आहे मी, स्वामींच्या तिथलं सुद्धा छान असं सगळं पुसून वगैरे घेतलं, स्वच्छ केलं आहे. आता मांडणार आहे मी पूजा. सो आता सगळं पूजा वगैरे करून घेऊ आणि मग तुम्हाला भेटते.
इथे आता मस्त बघू शकता तुम्ही, मी फुलांचं सगळं हे केलेलं आहे आणि पाटाच्या खाली रांगोळी काढलेली आहे, आजूबाजूला नाही काढली, सगळं फुलांचं यावेळी केलं मी. इथे पण बघू शकता मस्त फुलांच्या ह्याच्यामध्ये स्वामींचं हे ठेवलेलं आहे, खूप छान वाटत आहे. आणि एकदम जेव्हा धूप अगरबत्ती दिवा वगैरे लावतो ना तेव्हा घरातली वाईब्स खरंच खूप वेगळे आणि पॉझिटिव्ह असतात. एकदम वातावरणच लिटरली चेंज झाल्यासारखं वाटतं एकदम दिवा आणि धूप अगरबत्ती वगैरे लावल्यावरती. सो इथे छान अशी पूजा माझी मांडणी झालेली आहे. आता सगळं जे आहे आता आपल्याला एकवीस अध्याय वाचायचे आहेत स्वामी चरित्र सारामृताचे, ते आता मी सगळे वाचते.
असे मुळात स्वामी दर्श मंगलदर्श पुत्र राहिले स्वामीराजे येथे परित्या स्थळी प्रख्यात विशेष त्यांची न झाली दर्शन येथे साधू दिगंबर लीला विग्रही यती वर्य कदम ठेवून ठेवूनिय कर दर्शन देती त्यांसी. त्या श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत आनंद भक्ती सुरत दैवत्य गोड हा इथे श्री स्वामी चरित्र सारामृत श्री स्वामी समर्थ. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी त्यांची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य निर्विकार स्वामीवृत्ती लोकांना चमत्कार दाविती. काही वर्ष करुणी वस्ती मंगलपीठ सोडिले मोहळा मोहळ माझी वर्षाने व्यक्तित वर्णात धूर्त ठेविले चरणी माता शरणी माझे अर्ध कृपा करता दीनांते दासे घाचे पहावे ते झाले. आणि जे आपले गाणे करते राहणे ऐश्वर्य गती न पाप अपतापन नेमी सर्व जाणे दुसरा इलोकी ब्रह्मांड पूर्णपे करावे दस्तार हा भाव सागर याच्या पावय पहिले.
स्वीकारावा.
सो येस गाईज, आता आपलं सगळं आवरून झालेलं आहे. घरातलं स्वामींची सगळी पूजा झाली, नैवेद्यसुद्धा आपण दाखवला, मस्त तयारी केली, घरातलं सुद्धा जेवण डन आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत मठामध्ये. सो आता जाऊया मठामध्ये, तिथे सुद्धा जाऊन मस्तपैकी दर्शन घेऊया आणि मग भेटतेच, बोलतेच तुमच्याशी.
कोण बोल लालजी भाई.
तर आता इथे जसं की बघितलं तुम्ही, गरम गरमचं जिलेबी काढतोय आपण. जिलेबी ह्याला मठामध्ये आता घेऊन जायची आहे. सो चालू आहे, तो पॅकिंग वगैरे करून देतोय. सो चलो.
मस्त दर्शन झालं स्वामींचं सुद्धा, छान वाटलं. आणि आरती नाही भेटली कारण की आपण थोडं लेट आलेलो, सो त्याच्यामुळे आता चाललो आहे घरी. सगळं झालं दर्शन वगैरे करून, सो आता चलो. तर आता वेळ आलेली आहे उपवास सोडायची. मस्त मठात वगैरे जाऊन आलो. इथे बघू शकता काय काय बनवलेलं आहे जेवणाला. वरण होतं, बटाट्याची भाजी, वांगा बटाटा होतं, त्याच्यानंतर खिचडी होती, डाळ भात, भाकरी, चपाती, छान असं जेवण होतं. मस्त जेवण केलं, उपवास सोडला आणि अशा प्रकारे पाचवा गुरुवारसुद्धा मस्त निर्विघ्नपणे पार पडलेला आहे. अजून असेच बाकीचे गुरुवारसुद्धा पार पडावे ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.